शिर्डी लोकसभेच्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचे होम ग्राउंड असलेल्या अकोले शहरात त्यांनी आज जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. चौथ्या टप्प्यात असलेल्या शिर्डी लोकसभा निवडणुकीचा प्रचार आज सायंकाळी 5 वाजता संपला. त्या अगोदर लोकसभा उमेदवार आपापल्या परीने जोरदार शक्ती प्रदर्शन करत प्रचाराची सांगता करत आहेत. वंचित बहुजन आघाडीच्या शिर्डी लोकसभेच्या अधिकृत उमेदवार उत्कर्षा रुपवते यांनी देखील आपल्या अकोले शहरातील होम ग्राउंडवर जोरदार असं शक्ती प्रदर्शन केलं आणि प्रचाराची सांगता केली. यावेळी मोठा जनसमुदाय येथे उपस्थित होता. ढोल ताशांच्या गजरात भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली आणि सभा घेऊन प्रचाराची सांगता झाली. यावेळेस त्यांनी आजी माजी खासदारांवर जोरदार टीकाही केली.
राहत नाही आणि हे माझ्या बापाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ही मुलगी मरेपर्यंत लढणार आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने आपण ही लढाई जिंकणार आहोत एवढंच मी सांगते. तुमच्या सगळ्या सुखदुःखात असलेल्या सगळ्या प्रश्नांवर, अकोले तालुक्यांचे तर वेगळे प्रश्न आहेत, खूप प्रश्न आहेत, त्या सगळ्यांवर काम करण्याची संधी आपण मागत आहोत आणि ती संधी या रूपाने आपल्याला मिळेल एवढीच अपेक्षा करते. आपण सगळे इथे जमलात, फक्त एका फोनच्या ह्याच्यावरती जमलात, त्याच्याबद्दलही मी आभार मानते. हे माझ्या 7 वर्षाच्या मुलाने ग्रीटिंग कार्ड पाठवलंय, ऑल the best mamma. हे सगळे लोक माझ्या लढाईत माझ्या सोबत आहेत. तुम्ही माझं कुटुंब आहात, अकोले तालुका माझा कुटुंब आहे आणि अकोला तालुक्याच्या ह्या भूमिकन्येला हा तालुका निराश करणार नाही ही अपेक्षा बाळगते मनामध्ये. आणि उद्याच्या या ताकदी लढाईमध्ये ताकदीने पुन्हा उतरण्यासाठी 13 तारखेची आपली शेवटची लढाई आपल्याला अगदी ताकदीने आणि एकजुटीने लढायची आहे एवढंच एक आवाहन करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. कोणाचे शिक्षण संस्था नाही, कोणाची कुठलीही अशी अर्थव्यवस्था नाही, हे सगळे उभे आहेत ते फक्त आणि फक्त कार्यकर्ते म्हणून उभे आहेत. आणि हा जो समाज आज इथे इकट्ठा झालाय, काय संख्या आहे, फक्त रात्री एक मेसेज टाकलाय सगळ्यांना, अर्ध्या रात्रीतून एवढी लोक जमतात. अरे 2 दिवस असला तर अख्खा अकोला आम्ही जाम केला तर एवढी ताकद आम्ही ठेवतो आता. आणि ही ताकद आपल्याला वाढवायची आहे येत्या 13 तारखेला. आपली निशाणी काय आहे? कितव्या नंबरला आहे? सकाळी 7 वाजता उठून सर्व पहिलं काम काय करणार आहोत? मतदानाला जाणार आहोत. त्याशिवाय घरच्या कुठल्याही माय माऊलीनी दुसऱ्या पुढच्याला चाय बनवून द्यायची नाही. त्यांना म्हणायचं आधी मतदान करा मग चहा देणार, म्हणणार की नाही? आणि आपल्या सोबत लक्षात ठेवा, आपल्या सोबत फक्त 4 मतं आपल्याला अधिक मिळवायचे. किती? 1 प्लस होणार की नाही? सोपं आहे, करणार ना? तुम्ही जर माझं नाव बघितलं तर मी माझं जे सगळं इलेक्शनचं काम होतं त्याच्यामध्ये माझं पूर्ण नाव दिलंय, उत्कर्षा प्रेमानंद रुपवते. मला हे नाव संसदेत गेलेलं बघायचं आहे. प्रेमानंद रुपवते नाव मला संसदेत गेलेलं बघायचं आहे.
खूप कष्ट केले त्यांनी, खूप संधी होती, पक्ष सोडून शिवसेनेत जाण्याची संधी होती, ती संधी नाकारली, कारण त्यांना त्यांच्या तत्वाशी तडजोड करायची नव्हती. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या तत्वांशी तडजोड नाही केलेली आहे, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत आणि संविधानाच्याच मार्गाने जात आहोत, तेव्हा ही मुलगी तिच्या बापाचं ते अधुरं स्वप्न पूर्ण करणार आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने करणार आहे. एक आहे इथे 2019 मध्ये, 2018 मध्ये जेव्हा बाबूजी, आपल्या सगळ्यांचे बाबूजी, आपण सगळे त्यांना खूप प्रेम करतो. मी जे काय प्रेम आज अनुभवते, मी खरं सांगते, हे माझ्या आई वडिलांनी, माझ्या आजोबांनी, मधुकरराव चौधरी असो, दादासाहेब रुपवते असो, ह्या सगळ्यांनी केलेलं काम जे आहे ते त्यांनी पेरलेलं जे आहे ते मला आज प्रेम स्वरूपात मिळतंय. 2018 मध्ये जेव्हा बाबूजी 3 तारखेला, 3 ऑगस्टला, मला अजून आठवतं, आम्ही लोकसभेची तयारी पुन्हा करायला सुरुवात केली होती आणि 3 ऑगस्टला मी संगमनेरला होते, बाबूजी मुंबईला होते, तब्येत बिघडलेली होती. त्यांचा मला दुपारी फोन आला की तू कुठे आहेस? मी म्हटलं मी आज राहत्याला आहे, उद्या येते मुंबईला. आणि ते म्हटले दिल्लीच्या अपॉइंटमेंटचं काय झालं? एवढ्या आजारपणामध्ये पण त्यांना हे आठवत होतं की मी राहुल गांधींची अपॉइंटमेंट मागितली होती, कारण मी तिकिटासाठी लढत होते. मी म्हटलं आज दुपारपर्यंत कळेल. त्यांनी फोन ठेवला. तेवढ्यात मला 5 मिनिटात दिल्लीचा फोन आला की तुमची अपॉइंटमेंट 8 ऑगस्टची फिक्स झाली. कोणाशी? राहुल गांधींची. मी हा कधीच कोणालाही किस्सा सांगितलेला नाही, आज मी हे मन मोकळं करते. मी बाबूजींना लगेच फोन केला, ते म्हणाले काय झालं? मी म्हटलं आत्ता फोन आलाय, 8 ऑगस्ट ही आपल्याला तारीख मिळाली आहे, मला दिल्लीला जावं लागेल. ते म्हणाले उद्या ये, आपण बसून ठरवू शिर्डी लोकसभा मतदारसंघासाठी आपण कशी निवडणूक लढवू शकतो आणि जिंकू शकतो हे आपण मुद्देसूद राहुल गांधींना पटवून देऊ, तू उद्या ये. हे माझ्या बापाचे शेवटचे शब्द माझ्या कानात आहेत. 4 तारखेला आम्ही इथेच होतो, निरोप आला की तब्येत बिघडली आणि मी मुंबईला पोहोचेपर्यंत ते गेले. शेवटचे शब्द होते की ही लोकसभा आपण कशी जिंकू शकतो हे असो, युवकांचा विषय असो, शिक्षणाचा विषय असो, महिलांचा असो, पायाभूत सुविधांचा असो, आपण काय करू शकतो याच्याबद्दल मी लिहिलंय. पण समोरचे फक्त काय चर्चा करतात की ह्यांनी किती खोके खाल्ले आणि यांनी किती तुपाचे डबे चोरले. त्याच्या पलीकडे कुठेही हे इलेक्शन जाताना मला दिसत नाही. आणि आता ही शेवटची लढाई जी आहे ही उद्याची आणि परवाची लढाई आहे. आज रात्री खूप जण येतील पाकिटं घेऊन आणि येणार ना? त्यांना सगळ्यांना म्हणायचं गेट आउट, आता बस झालं, आता आम्ही तुमचं ऐकणार नाही. दरवर्षी दर इलेक्शनला तुमचं ऐकतो, आता या वेळेस तुम्ही आमचं ऐकायचं आणि आमचा माणूस तुम्ही निवडून द्यायचा आहे, हे आपण अधिकाऱ्यांनी सांगितलं पाहिजे, सगळ्या पुढाऱ्यांना ठणकावून सांगितलं पाहिजे. आणि हे उगाच नाही मागत आहे, आम्ही 15 वर्ष काम केलंय, 15 वर्ष वाट बघितली संधीसाठी, संधी दिली नाही तर माणसाने काय करायचं? 24, 25, 25, 29च्या इलेक्शन मध्ये आता रिझर्वेशन उठून जाईल, मग आम्हाला संधी देणार आहात का ओपन मतदारसंघामधून? हा तरी प्रश्नाचं उत्तर द्या. मग जरी बंडखोरी केली असेल तर काहीतरी वैचारिक बांधिलकी म्हणून केलेली आहे. आम्ही संविधानाने मार्गाने जाणारे लोक आहोत, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाने जाणारे लोक आहोत, आम्ही कुठेही दगा फटका करणार नाही, ही शाश्वती देते. त्यांनी पण दिली शाश्वती. जे म्हणतात की संविधान वाचवण्यासाठी आम्ही या लढाईत आहोत, त्यांनी द्यावी ना शाश्वती की महाविकास आघाडीचे खासदार निवडून आल्यानंतर पहिली संधी मिळता मोदींच्या मांडीवर जाऊन बसणार नाही, ही शाश्वती द्यावी त्यांनी मला. देऊ शकतात का? पाच वेळा पक्ष बदलून गेले, 6 वेळा बदलायला काय फरक पडतो? जर ही भूमिका असेल तर का आपण त्यांच्या मागे जावं? त्या उपर मोदीला आपल्याला पंतप्रधान बनवायचं म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मतदान द्या. अरे साधं एखादं सोयरीक जुळवताना आपण नवरदेव बघतो, आपण नवऱ्याचा बाप, तर पहिली संधी मिळता मोदींच्या मांडीवर जाऊन बसणार नाही, ही शाश्वती द्यावी त्यांनी मला. देऊ शकतात का? पाच वेळा पक्ष बदलून गेले, 6 वेळा बदलायला काय फरक पडतो? जर ही भूमिका असेल तर का आपण त्यांच्या मागे जावं? त्या उपर मोदीला आपल्याला पंतप्रधान बनवायचं म्हणून तुम्ही लोखंडे साहेबांना मतदान द्या. अरे साधं एखादं सोयरीक जुळवताना आपण नवरदेव बघतो, आपण नवऱ्याचा बाप म्हणून मुलगी देत नाही, एवढी साधी समज जर आपल्याला असेल तर मतदार राजाला मूर्ख बनवण्याचं काम आता या सगळ्यांनी बंद करावं. माझं ठणकावून यांना म्हणणं आहे, हो आम्ही केली बंडखोरी, आम्ही आहोत उभे. हे सगळे तुम्ही बघा वंचित आघाडीचे सगळे, तुम्हाला एक पण मोठा कारखाना नेता दिसणार नाही, कोणाचे शिक्षण संस्था नाही, कोणाची कुठलीही अशी अर्थव्यवस्था नाही. हे सगळे उभे आहेत ते फक्त आणि फक्त कार्यकर्ते म्हणून उभे आहेत. आणि हा जो समाज आज इथे इकट्ठा झालाय, काय संख्या आहे, फक्त रात्री एक मेसेज टाकलाय सगळ्यांना, अर्ध्या रात्रीतून एवढी लोक जमतात. आणि 2 दिवस असला तर अख्खा अकोले आम्ही जाम केला असता, एवढी ताकद आम्ही ठेवतो आता. आणि ही ताकद आपल्याला वाढवायची आहे येत्या 13 तारखेला. आपली निशाणी काय आहे? कितव्या नंबरला आहे? सकाळी 7 वाजता उठून सर्व पहिलं काम काय करणार आहोत? मतदानाला जाणार आहोत. त्याशिवाय घरच्या कुठल्याही माय माऊलींनी दुसऱ्या पुरुषाला चाय बनवून द्यायची नाही. त्यांना म्हणायचं आधी मतदान करा मग चहा देणार, म्हणणार की नाही? आणि आपल्या सोबत लक्षात ठेवा, आपल्या सोबत फक्त 4 मतं आपल्याला अधिक मिळवायचे. किती? 1 प्लस होणार की नाही? सोपं आहे, करणार ना? तुम्ही जर माझं नाव बघितलं तर मी माझं जे सगळं इलेक्शनचं काम होतं त्याच्यामध्ये माझं पूर्ण नाव दिलंय, उत्कर्षा प्रेमानंद रुपवते. मला हे नाव संसदेत गेलेलं बघायचंय. प्रेमानंद रुपवते हे नाव मला संसदेत गेलेलं बघायचंय. खूप कष्ट केले त्यांनी, खूप संधी होती, पक्ष सोडून शिवसेनेत जाण्याची संधी होती, ती संधी नाकारली, कारण त्यांना त्यांच्या तत्वाशी तडजोड करायची नव्हती. आणि आज जेव्हा आम्ही आमच्या तत्वांशी तडजोड नाही केलेली आहे, आम्ही बाळासाहेब आंबेडकरांसोबत आहोत आणि संविधानाच्याच मार्गाने जात आहोत, तेव्हा ही मुलगी तिच्या बापाचं ते अधुरं स्वप्न पूर्ण करणार आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या साथीने करणार आहे. एक प्रसंग फक्त मी सांगते आणि थांबणार आहे इथे. 2019 मध्ये, 2018 मध्ये जेव्हा बाबूजी, आपल्या सगळ्यांचे बाबूजी, आपण सगळे त्यांना खूप प्रेम करतो. मी जे काय प्रेम आज अनुभवते, मी खरं सांगते, हे माझ्या आई वडिलांनी, माझ्या आजोबांनी, मधुकरराव चौधरी असो, दादासाहेब रुपवते असो, ह्या सगळ्यांनी केलेलं काम जे आहे ते त्यांनी पेरलेलं जे आहे ते मला प्रेम स्वरूपात मिळतंय. 2018 मध्ये जेव्हा बाबूजी 3 तारखेला, 3 ऑगस्टला, मला अजून आठवतं, आम्ही लोकसभेची तयारी पुन्हा करायला सुरुवात केली होती आणि 3 ऑगस्टला मी संगमनेरला होते, बाबूजी मुंबईला होते, तब्येत बिघडलेली होती. त्यांचा मला दुपारी फोन आला की तू कुठे आहेस? मी म्हटलं मी आज राहत्याला आहे, उद्या येते मुंबईला. आणि ते म्हटले दिल्लीच्या अपॉइंटमेंटचं काय झालं? एवढ्या आजारपणामध्ये पण त्यांना हे आठवत होतं की मी राहुल गांधींची अपॉइंटमेंट मागितली होती, कारण मी तिकिटासाठी लढत होते. मी म्हटलं आज दुपारपर्यंत कळेल. त्यांनी फोन ठेवला. तेवढ्यात मला 5 मिनिटात दिल्लीचा फोन आला की तुमची अपॉइंटमेंट 8 ऑगस्टची फिक्स झाली. कोणाशी? राहुल गांधींची. मी हा कधीच कोणाला किस्सा सांगितलेला नाही, आज मी मन मोकळं करते. मी बाबूजींना लगेच फोन केला, ते म्हणाले काय झालं? मी म्हटलं आता फोन आलाय, 8 ऑगस्ट.